नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे यूट्यूबवर अकरा करोड यूट्यूब चॅनल आहेत आणि यामध्ये नव्वद टक्के चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर सुद्धा पूर्ण झालेले नाहीयेत. मॉनिटायझेशनचं बोलायचं झालं तर यूट्यूबमधून फक्त सहा टक्केच चॅनल पैसा कमवत आहेत. Zero point six percent channel असे आहेत की त्यांना सिल्वर बटन मिळाले आणि लिटरली सांगते, zero point zero five percent लोकांनाच गोल्डन बटन मिळाले. म्हणजे हजारमध्ये एकच चॅनल असं आहे की त्याला गोल्डन बटन मिळाले. जर तुम्ही हा डाटा बघून डिमोटिवेट होत असाल तर थांबा. युट्यूबर बनण्याचं स्वप्न अर्ध्यावरती सोडत आहात तर थांबा, कारण एक टक्के चॅनल सक्सेसफुल झालेत ना, त्यांची जर्नी पण झिरो मधूनच सुरू झाली आहे. त्यांच्या व्हिडिओला युट्यूब अल्गोरिदम जसं ट्रीट करतंय तसंच तुमच्या पण व्हिडिओला करतंय. कारण हे एक टक्के लोक जगभरातल्या ऍडवाइस ऐकत बसत नाहीत, तर ते हे मी जे सांगणार आहे आता त्या नऊ गोष्टी फॉलो करतात ते. मला पण त्या गोष्टींची तेव्हा समज आली जेव्हा मी या गोष्टी माझ्या व्हिडिओमध्ये अप्लाय केल्या. आणि जेव्हा मी या सगळ्या गोष्टी अप्लाय केल्या माझ्या व्हिडिओमध्ये तेव्हा माझा चॅनेल पटापट ग्रो झाला. तुम्हाला हे सगळं माहीत करून घेण्या अगोदर एका सक्सेसफुल युट्यूबरची जर्नी कशी असते हे माहीत करून घेणं तुम्हाला आधी गरजेचं आहे. लोक ह्या आशेवर युट्यूब चॅनेल चालू करतात की माझे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि चार हजार तास कंप्लीट झाले की मला लगेच पैसा यायला चालू होणार, मग माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आणि माझ्याकडे पैसाच पैसा असणार, असा विचार करतात लोक. आणि ज्यावेळेस त्यांना युट्यूबची खरी रियालिटी समजते ती हीच अपेक्षा त्यांना डिमोटिवेट करते. खरं सांगायचं तर डिमोटिवेट झाल्यानंतर नव्याण्णव टक्के चॅनल बंद पडतात आणि राहतात फक्त वन पर्सेंट चॅनेल. पण असं नाही की राहिलेल्या वन पर्सेंट चॅनलचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत. यानंतर खरी जर्नी त्या वन पर्सेंट वाल्यांची चालू होते. ते वन पर्सेंट लोक काय करतात, युट्यूबवर बघतात की सबस्क्रायबर कसे वाढवायचे, वॉच टाइम कसा वाढवायचा. ॲज युट्यूबर म्हणून मी सांगते तुम्हाला, हे सगळे व्हिडिओ बघून खरंच तुम्ही तुमचा चॅनल ग्रो करू शकता. पण ही लोक सगळे व्हिडिओ तर बघतात, पण त्या ट्रिक आपल्या व्हिडिओमध्ये अप्लाय करत नाहीत. तुमच्या विचारांमध्ये तुम्ही प्रोग्रेस आहे, पण ऍक्च्युअल मध्ये व्हिडिओमध्ये प्रोग्रेस होत नाहीये. आणि अशा वेळी योग्य ऍडवाइस शोधणं हे खूप चॅलेंजेस आहे.
मी कोणत्या चॅनलचं नाव घेणार नाहीये, पण अशी काही लोक आहेत की तुम्हाला खोटं सांगून तुम्हाला ते मिसगाईड करतात. जसं की तुम्ही ही सेटिंग चेंज करा, हे करा, मग तुम्ही एका दिवसात लगेच व्हायरल होणार. कारण ते तुम्हाला रूट कॉज सांगणारच नाहीयेत, तुमचा चॅनल ग्रो का होत नाहीये. ते असं का करतात की नवीन आलेले लोक कन्फ्यूज व्हावे आणि त्यांचा चॅनल ग्रो व्हावा. तुम्ही त्यांचा चॅनल पाहावा, तुम्ही लाईक सबस्क्राईब त्यांना करावं आणि त्यांचे ग्रो व्हावं, याच्यासाठी ते तुम्हाला तसं सांगतात. काही चॅनल तर बिना तत्वाचे ऍडवाइस करत असतात. एवढे पैसे द्या, आम्ही तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर वाढवून देतो, चॅनल मॉनिटाईज करून देतो, पैसे चालू करून देतो. आणि असं सांगतात की दुसऱ्या क्रिएटरचा कंटेंट कॉपी पेस्ट करायचा, क्रिएट करायचा, असं ते लोक सांगतात. पण ह्यातली काही लोक अशी असणार आहेत की व्यवस्थित ऍडवाइस घेऊन त्यांच्या चॅनलला ते ग्रो करणार आहे. हा, आता तुम्ही इथपर्यंत आलाय, पण अजून तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाहीत. आतापर्यंत तुमच्या हे लक्षात आलं असेल की व्ह्यूजसाठी चांगला थंबनेल असणं गरजेचं आहे आणि थंबनेल बनवणं हे एका दिवसात दोन दिवसात शिकण्याची गोष्ट नाहीये आणि हे सगळं तुम्हाला एक्सपिरियन्स नाही येऊ शकतं. चांगलं एडिटिंग केल्यानंतर व्ह्यूज आणि सबस्क्रायबर चांगले येतात, हे तर तुम्ही आतापर्यंत शिकला असेल. पण अचानक जादू झाली आणि तुम्ही एडिटिंग शिकला असं कधी होत नाही. हे सगळं होऊ शकते पण फक्त आणि फक्त एक्सपिरियन्सनच. आणि हा एक्सपिरियन्स मिळवण्यासाठी तुम्हाला खूप सारे सॅक्रिफाईस करावे लागणार. जी लोक तुम्हाला वाईट म्हणतात त्यांना तुम्ही इग्नोर करा. आणि डेली व्हिडिओ टाकण्याची कन्सिस्टन्सी पाहिजे, डेली व्हिडिओ टाकलाच पाहिजे आणि ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला करावी लागणार जे सक्सेसफुल क्रिएटर्स करतात. हे सगळे सॅक्रिफाईस तुम्हाला करावे लागणार आहे. आतापर्यंत मी तुम्हाला एवढ्या लांब घेऊन आली तर तुम्हाला काय शिकायचंय तर तुम्ही हे नऊ रूल फॉलो करा, कारण हे नऊ रूलच आहेत की नव्याण्णव टक्के लोकांपासून तुम्हाला वेगळं करतात. रूल नंबर वन, YouTube कडून योग्य अपेक्षा ठेवा. खूप लोक असे आहेत की त्यांना युट्यूबर बनायचंय, काही लोक असे आहेत की त्यांना व्हिडिओ बनवायचे आहेत. वरून तुम्हाला असं वाटेल फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करायचंय आणि अपलोड करायचंय, पण त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या स्टेप्स असतात, जसं की editing, thumbnail, S E O, promotion. पण एवढी मेहनत करून सुद्धा त्या लोकांना फक्त पाचशे किंवा सहाशेच व्ह्यूज येतात. पण तुम्ही काय विचार करता की मला एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आणि चार हजार तास कंप्लीट करायचे, मग मी सक्सेसफुल झाले.
जेव्हापर्यंत तुमचे लाखोमध्ये व्ह्यूज येत नाहीत तेव्हापर्यंत तुमची अर्निंग खूप कमी असणार आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही तुमच्या अपेक्षा कमी ठेवा, जेणेकरून तुम्ही डिसअपॉइंट नाही होणार. या व्यतिरिक्त ज्यांनी जास्त अपेक्षा ठेवले ते आधीच क्विट करून बाहेर गेलेले असणार. रूल नंबर दोन, तुम्ही तुमचा चॅनेल खूप लवकर बंद करू नका. एखादा युट्यूबर चॅनेल चालू करतो आणि त्याच्या व्हिडिओला पहिल्यांदाच एक लाख सबस्क्रायबर येतात. जर तुम्ही अशा कोणत्या युट्यूबरला ओळखत असाल की त्याने एकच व्हिडिओ टाकलाय आणि त्याला लाखो सबस्क्रायबर आलेत, तर यामध्ये त्याचा चॅनल नवीन आहे पण तो युट्यूबर जुनाच आहे. एक्झाम्पलसाठी सांगते तुम्हाला, सकलेन खान, त्यानं फक्त नऊ व्हिडिओ बनवले आणि त्याचे चार लाख सबस्क्रायबर झाले. आणि हे बघून खूप सारे लोक युट्यूब चॅनल चालू करतात असा विचार करून की त्यांच्या पहिल्याच व्हिडिओमध्ये लाखो सबस्क्रायबर कंप्लीट होतील, कारण त्यांना माहीतच नाहीये या नवीन चॅनलवरचा पहिला व्हिडिओ होता. पण सकलेन खान युट्यूबर जुनाच आहे. सकलेन खाननं दोन हजार वीस मध्ये खूप सारे डॉक्युमेंटरी व्हिडिओ बनवले, त्यामुळं युट्यूबचे सगळे लोक त्याला आधीपासूनच ओळखतात. त्यानं नवीन चॅनल चालू केला आणि त्याच्यावर त्यानं नऊ व्हिडिओ फक्त टाकले तर त्याला चार लाख सबस्क्रायबर मिळाले. यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमचा चॅनल लगेच बंद करू नका. व्ह्यूज येऊ देत, सबस्क्रायबर वाढू देत, हे सगळं नंतर, पण चॅनेल लगेच बंद करायचा विचार करायचा नाही आणि व्हिडिओ कंटिन्यू बनवत राहायचे. नवीन नवीन गोष्टी आमच्यासारख्या युट्यूबरकडून शिकत राहा. नऊ पॉइंट पैकी आपण आज या व्हिडिओमध्ये दोन पॉइंट कंप्लीट केले. जर तुम्हाला तुमचा चॅनल ग्रो करायचा असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि राहिलेले जे पॉइंट आहेत ते बघायला विसरू नका माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला मग भेटूया आपण माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.